नवापूरजवळ बस व ट्रक अपघात, 11 प्रवासी जखमी. सुरतहून एरंडोलकडे जाणारी एरंडोल आगाराची बस क्रमांक MH 13 CU 8592 काल सायंकाळी नवापूरजवळील अपेक्स हॉटेलसमोर भीषण अपघातग्रस्त झाली. या दुर्घटनेत 11 प्रवासी गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार बस चालकाने रस्त्यातील मोठा खड्डा वाचविण्याच्या प्रयत्नात बस विरुद्ध दिशेला घेतली. त्याचवेळी समोरून येणाऱ्या लाकडांनी भरलेल्या ट्रक क्रमांक KA 56 8983 या वाहनाने बसला जोरदार धडक दिली. धडकेचा आवाज परिसरात घुमल्याने घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली व काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली. अपघातानंतर नागरिकांमध्ये मोठी भीती पसरली होती. मात्र पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. जखमी प्रवाशांची नावे: पंकज गारसिंग वळवी, विशाल छगन कुंभारे, यास्मीन कलीम खाटीक, प्रकाश विठ्ठल मोरे, संदीप पांडुरंग पाटील, शेख कलीम सतार खाटीक, इम्रान मुख्तार शहा, नईम अख्तर मोहम्मद हुसेन, नशीबी शेख हारून, शबाना लाकत खाटीक, तुषार देवीदास राठोड. जखमींना तात्काळ नाणीजधाम रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे व जीवनधारा रुग्णवाहिका यांच्या मदतीने उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे दाखल करण्यात आले. संताप व मागण्या. या घटनेनंतर प्रवासी व नागरिकांमध्ये मोठा संताप उसळलाय. महामार्गावरील खड्ड्यांमुळे अपघातांची संख्या वाढत असल्याबद्दल प्रशासनावर तीव्र टीका होत आहे. स्थानिकांनी रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली जात आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयस्वानी, विसरवाडी.